ज्या पद्धतीने माझ्या वडिलांनी रामदासभाईंनी महाराष्ट्राची सेवा केली आहे, त्याच पद्धतीने आज मलाही देखील सेवा करण्याची संधी दिलेली आहे. मी पक्षाचे आणि सन्माननीय शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो आणि तरुणांसाठी आणि कोकणासाठी काहीतरी करायचं, नक्कीच ह्या जिद्दीनं काम करू. नक्कीच अडीच वर्षा अडीच वर्षाकरता ही कमिटमेंट असणार आहे किंवा अडीच वर्ष तुमचा परफॉर्मन्स बघितला जाईल. अडीच वर्षामध्ये तुमचं पक्षासाठी काम बघितलं जाईल, अडीच वर्षामध्ये तुमचं मंत्री म्हणून तुमचं प-, परफॉर्मन्स हे मोजलं जाईल, माझं त्याचं मोजमाप केलं जाईल आणि त्या आधारे तुम्हाला पुढे कंटिन्यू होणार की नाही याची खात्री केली जाईल. आमच्या पक्षामध्ये जवळपास साठ आमदार आहेत. साठीच्या साठी जण हे, अ, मंत्रिपदाच्या क्षमतेचे होते, पण सगळ्यांना मंत्रिपद मिळू शकत नाही. पण ह्याचा अर्थ असा होत नाही की त्यांची ती क्षमता नाही. शेवटी, अ, आज जे मंत्रिपद दिलं गेलेलं आहे ह्याचा पुरेपूर उपयोग त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये करून त्यांची ताकद कशी वाढवता येईल, संघटना कशी वाढवता येईल आणि नक्कीच माझा विश्वास आहे की भविष्यामध्ये त्यांना शिंदेसाहेब न्याय देतील, हा माझा विश्वास. वडिलांचे आशीर्वाद आहेतच, वडिलांच्या आशीर्वादांशिवाय हे कधी शक्य नव्हतं. आणि, अ, अ, संघर्ष हा आम्हाला दुर्दैवाने जेव्हा मी उद्धवजींसोबत होतो तेव्हा करावा लागला, परंतु त्या संघर्षामध्ये शिवसैनिक आमच्यासोबत राहिला म्हणून आज आम्ही आम्हाला हा दिवस पाहायला मिळतो. म्हणून त्या सगळ्या शिवसैनिकांचे आज मी मनापासून आभार मानतो.